न्यायाची मागणी, या निष्पाप लेकराला न्याय मिळालाच पाहिजे. मालेगाव तालुक्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र गावोगावी निषेध व्यक्त केला जात आहे. मूकमोर्चा काढण्यात येत आहे आणि घोषणा फक्त एकच, आरोपीला फाशी द्या, या बाळाला न्याय द्या. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे शांत गाव, साधी माणसं आणि त्याच गावात एका चार वर्षाच्या चिमुकलीवर झालेले अत्याचार आज प्रत्येक संवेदनशील मनाला चिरत आहेत. ही घटना ऐकताच राग, वेदना, असहाय्यतेची भावना उसळते. समाज भयभीत होतो, संतापतो आणि लगेच सोशल मीडियावर तावातावाने पोस्ट टाकायला सुरुवात होते. फोटो शेअर होतात, हॅशटॅग लावले जातात, श्रद्धांजली व्यक्त केली जाते. पण एक प्रश्न आज स्वतःलाच विचारायला हवा, हा राग आपण योग्य ठिकाणी वापरतोय का? आपण टाकलेला फोटो चोवीस तासात गायब होतो, पण समाजाची मानसिकता कायम राहते. मुलांना धोका तसाच राहतो, पालकांची निष्काळजीपणा तसाच राहतो, गावातील वातावरण तसंच असुरक्षित राहते आणि अशीच एखादी घटना पुन्हा कुठल्या तरी घराला उद्ध्वस्त करते. प्रश्न फोटो टाकण्याचा नाही, प्रश्न आपल्या वागणुकीचा आहे. डोंगराळ्यासारख्या छोट्या गावात ही घटना घडली, पण लक्षात ठेवा, अशा घटना कोणत्याही गावात, शहरात आणि वस्तीत घडू शकतात. कारण समस्या बाहेरची नाही, समस्या आपल्या दुर्लक्षाची आहे. आपण मुलांना सुरक्षिततेबद्दल बोलतो का? त्यांना गुड टच, बॅड टच शिकवतो का? घरात, शेजारी, गल्लीमध्ये काही संशयास्पद दिसलं तर खरोखर तातडीने लक्ष देतो का? एखादी मुलगी रडताना दिसली तर तिच्याशी बोलायला थांबतो का? की हे माझं प्रकरण नाही म्हणून पुढे निघून जातो? आपण नाही बदलणार तर पोस्ट बदल काय करणार? समाजातील विकृतीचे बीज बाहेर कुठे तयार होत नाही, ते उगवतं आपल्या शांततेत, आपल्या दुर्लक्षातून, आपल्या गप्प बसण्यात. राक्षस एका दिवसात तयार होत नाही, त्यांना वाढू देते ती आपली उदासीनता. जर आपण आज फक्त स्टेटस टाकून, रडून, भावना व्यक्त करून शांत बसलो तर उद्या हाच राग कुणाच्या तरी घरात परत येईल. खरा निषेध म्हणजे फोटो टाकणे नव्हे, खरा निषेध म्हणजे स्वतःचे विचार आणि वागणूक बदलणे. आपल्या मुलांशी खुलेपणाने बोला, त्यांच्या भीती, त्यांचे प्रश्न समजून घ्या. गावात, समाजात जागरूकता निर्माण करा. कुठलीही संशयास्पद गोष्ट दुर्लक्षित करू नका. कोणाचं तरी मूल असे न म्हणता ती आपलीच मुलगी आहे अशी भावना जपा. आपण बदललो तरच समाज बदलेल आणि बदलला नाही तर अशा घटना कधी थांबणार नाहीत. डोंगराळ्यातील या चिमुकलीची वेदना आपल्याला हलवून गेली आहे. आता डोळे उघडण्याची आणि समाज सुरक्षित करण्याची वेळ आली आहे. एन्काउंटर करा, फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून कठोर शिक्षा करा. एस टी व्ही नाईन प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.